अयोध्येतील राम मंदिर उभारणीला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सकल हिंदू समाजाच्या वतीनं कोल्हापुरातील बिंदू चौकात महाआरतीसह विविध कार्यक्रम घेण्यात आले. श्रीराम मंदिर उभारणीमुळे देशात रामराज्याला सुरुवात झाली आहे. हे रामराज्य सर्व हिंदूंनी एकजुटीनं पुढे नेऊया असं आवाहन आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलं. अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लांची मूर्ती प्रतिष्ठापना होऊन एक वर्ष झालंय. त्यानिमित्त बिंदू चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीनं महाआरती आणि महायुतीच्या उमेदवारांचा सत्कार असा कार्यक्रम झाला. बिंदू चौकात उभारलेल्या श्रीरामांच्या प्रतिमेसमोर उपस्थितांनी श्रीरामांची आरती केली. सर्व कार्यकर्त्यांनी भगव्या टोप्या परिधान करून महाआरतीत सहभाग घेतला. यावेळी महायुतीचे आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके, Channel Bचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, बाजीप्रभू देशपांडेंचे वंशज संदेश देशपांडे, सुहास साळोखे यांचा सत्कार करण्यात आला. लाडकी बहीण योजनेबाबत खोटे नरेटिव्ह उभे करण्याचा प्रयत्न विशिष्ट घटकांकडून झाला. मात्र लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान करून महायुतीला कौल दिला. ज्यांनी जातीवादाचं राजकारण केलं त्यांना हिंदूंची ताकद काय आहे हे दाखवून देण्यासाठी हिंदूंची एकजूट आणखी वाढली पाहिजे असं आवाहन आमदार क्षीरसागर यांनी केलं. विधानसभा निवडणूक व्यक्तीपेक्षा हिंदुत्ववादी संघटना म्हणून लढली. सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि कार्यकर्ते प्रचारात आघाडीवर होते. त्यामुळं कार्यकर्ते आमदार झाल्याची भूमिका आपली आहे असं आमदार चंद्रदीप नरके यांनी नमूद केलं. कार्यक्रमाला भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, भाजप महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, अजित ठाणेकर, गजानन तोडकर, दुर्गेश लिंगरस, मुकुंद भावे, अनिरुद्ध कोल्हापुरे, संग्राम निकम, शिवानंद स्वामी, सुहास साळोखे, संभाजी साळोखे, संदेश देशपांडे, बंडा साळोखे, आशिष लोखंडे, नितीन कारंडे, उदय भोसले यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.